नमस्कार, मी Nirmala Apte. Cooking journey with Nirmala या माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण करणार आहोत मटारचा उत्तप्पा आणि त्यासाठी लागणारं साहित्य आता आपण बघूया. हे आहेत 2 वाटी मटार, हा आहे 1.5 वाटी बारीक रवा, ही कोथिंबीर, हा बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेला कांदा, हे 2 चमचे दही, हा आहे सोडा, नंतर मिरची, मीठ आणि आलं. हा रवा आता आपण भिजवून ठेवणार आहोत. एक अर्धा तास भिजवून ठेवायचा आहे. आता आपण या मिक्सरच्या भांड्यात हे मटार वाटून घेणार आहोत. मटार, त्याच्यानंतर हे मिरच्या, आलं आणि मीठ आणि ही कोथिंबीर. हे सगळं आता आपण वाटून घेऊया. हा आपण रवा भिजवून ठेवला होता, अर्धा तास झाला. त्याच्यामध्ये आता हे आपण मटार, मिरची, कोथिंबीर सगळं जे वाटून घेतलं आहे ते त्याच्यात आपण घालणार आहोत. याच्यातच आपण हे 2 चमचे दही आहे ते पण घालणार आणि हा अगदी चिमटीभर सोडा घालायचा आहे. हे आता आपण थोडं अजून पातळ करून घेऊया, ह्याच्यात पाणी घालून.
आता आपण हा तवा गरम करायला ठेवला आहे, याला तेल लावून घेऊया. आणि ह्याच्यावर हे मिश्रण घालूया. ह्याच्यावर कांदा, टोमॅटो आणि थोडी कोथिंबीर घालूया. आणि ह्याच्यावर आता आपण झाकण ठेवूया. आता हे झालंय का बघूया. 2-3 मिनटं झाली. हां, आता हे निघतंय ना बघते. हो, झालेलं आहे. हे आता उलटूया. ह्याच्यावर थोडंसं तेल सोडायचं. आता हे आपण काढूया. हा आपला मटारचा उत्तप्पा तयार झाला आहे. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.